नमस्कार संपूर्ण माझी ऑडियन्स, सर्व माझी यूट्यूब फॅमिली आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी बघा, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. स्पेशली म्हणजे की ज्या लाडक्या बहिणींची ekyc ही चुकलेली आहे, तर ज्या लाडक्या बहिणींची ekyc करताना चूक झालेली आहे, आता अशा लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, महत्त्वाचे अपडेट आहे. संपूर्ण व्हिडिओ हा लाडक्या बहिणी तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. तर लाडक्या बहिणी बघा, आता अंगणवाडी सेविकांकडे याद्या आलेल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अंगणवाडी सेविकांकडे याद्या या प्राप्त झालेल्या आहेत. तर कोणाच्या? सर्व लाडक्या बहिणींच्या. सर्व म्हणजे कोणत्या? तर ज्या लाडक्या बहिणींची ekyc करताना चूक झालेली आहे. तर बघा, भरपूर लाडक्या बहिणींच्या कमेंट्स होत्या की आमची ekyc चुकलेली आहे, ekyc करताना आमची अशी चूक झाली आहे, ekyc करताना आमची अशी चूक झाली आहे, किंवा आम्ही चुकीचा पर्याय निवडला आहे, जिथे होय हवं होतं तिथे नाही झालं किंवा जिथे नाही हवं होतं तिथे होय झालेलं आहे. तर आता तुमची चिंता संपलेली आहे. तर लाडक्या बहिणी बघा, आता म्हणजे आता समजा उदाहरणार्थ दोन लाडक्या बहिणी जर शेजारी शेजारी राहत असतील आणि जर त्या दोघी लाडक्या बहिणी जर अंगणवाडी सेविकांकडे तुम्ही गेल्या आणि तुम्ही जर म्हटलात की या माझी ही जी समजा बहीण आहे, समजा आपण म्हणूया ए म्हणूया, ए नावाची बहीण आहे, तिचे तर नाव यादीमध्ये आहे आणि बी नावाची जी बहीण आहे तिचं नाव यादीमध्ये नाहीच आहे. तर हो, बरोबर आहे, कारण की आता सुरुवातीला हा पहिला टप्पा अजून आलेला आहे अंगणवाडी सेविकांकडे. लाडक्या बहिणींची जी ekyc चुकलेली आहेत अशा लाडक्या बहिणींच्या यादीचा पहिला टप्पा आता अंगणवाडी सेविकांकडे आलेला आहे. अजून बाकी याद्यासुद्धा यायच्या आहेत. तर समजा काही लाडक्या बहिणींचे जर त्यामध्ये नाव नसेल तर घाबरून जाऊ नका. अजून पुन्हा लाडक्या बहिणींच्या ज्यांची ekyc चुकल्या आहेत अशा लाडक्या बहिणींच्या याद्या अंगणवाडी सेविकांकडे येणार आहेत. जसेही तेही अपडेट येईल तसे आपण लगेच व्हिडिओ आणूयात. लाडक्या बहिणी, आता हा पहिला टप्पा अजून फक्त आलेला आहे आणि त्यामध्ये तुमचे जर नाव असेल, पहिल्या टप्प्यात जर तुमचे नाव असेल तर तुम्ही कुठे जायचं आहे? अंगणवाडी सेविकांकडे जायचं आहे. तिथे तुम्हाला चौकशी करायची आहे की आमचे नाव आहेत का यादीमध्ये, आमचे नाव आहे का? कोणती यादी? तर ekyc चुकलेल्या लाडक्या बहिणींची यादी ही अंगणवाडी सेविकांकडे आलेली आहे. तिथे जाऊन तुम्हाला चौकशी करायची आहे आणि तिथे जाताना तुम्हाला तो काय न्यायचं आहे, तुमचे कागदपत्र न्यायचे आहेत. कोणते कागदपत्र? तर तुमचं आधार कार्ड आणि त्यासोबत तुम्हाला एक अर्ज लागणार आहे. जसं की तुम्हाला आठवत असेल, मी एक दोन दिवसापूर्वीच आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही विनंती अर्जाबरोबर तुम्ही हा अर्ज लिहा. तर तसाच अर्ज तुम्हाला एका कोऱ्या कागदावर तुम्हाला हा अर्ज लिहायचा आहे. काय अर्ज लिहायचा आहे तर तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार नंबर म्हणजे आधार कार्ड नंबर आणि तुम्हाला लिहायचं आहे की तुमची ekyc करताना जे काही तुमचा पर्याय चुकला असेल किंवा तुमचा आधार नंबर चुकला असेल, तुमची जी चूक झाली आहे ती तुम्हाला तिथे लिहायची आहे की ekyc करताना आमची अशी अशी चूक झाली होती, तरीसुद्धा आमचा अशा पद्धतीने आमची आता ekyc तुम्ही आम्ही बरोबर करत आहोत आणि आम्हाला लाभार्थी यादीमध्ये पात्र म्हणून तुम्ही घोषित करावं, पात्र यादीमध्ये तुम्ही आम्हाला ॲड करावं, समाविष्ट करावं अशी आम्ही विनंती करतो. अशा पद्धतीने तुम्हाला आधार कार्ड बरोबर हे तुम्हाला अर्ज लिहायचा आहे आणि हा अर्ज तुम्हाला सोबत न्यायचा आहे. कुठे? अंगणवाडी कार्यालयामध्ये. अंगणवाडी कार्यालयात गेल्यानंतर तुम्हाला अंगणवाडी सेविका सांगणार तुमचं नाव यादीमध्ये आलेलं आहे का. जर तुमचं यादीमध्ये नाव आलेलं नसेल तर घाबरून जाऊ नका, कारण की अजून बाकी याद्या यायच्या बाकी आहेत. नंतर ज्या येणाऱ्या याद्या आहेत त्यामध्ये तुमचं नाव कदाचित असू शकते. ज्या लाडक्या बहिणींची ekyc चुकलेली आहेत अशा लाडक्या बहिणींबद्दल आपण बोलत आहोत. तर लाडक्या बहिणी काळजी नका करू, आता ही सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये अंगणवाडी सेविका या म्हणजे ekyc त्यांच्याकडे हे अर्ज आलेले आहेत, ज्या लाडक्या बहिणींची ekyc चुकलेली आहेत अशा. तर तुम्ही जाऊन चौकशी करा, अंगणवाडी सेविकांकडे जा आणि तिथे जाऊन तुम्ही तुमचं आधार कार्ड पण घेऊन जा जाताना आणि हा अर्ज घेऊन जा आणि त्यांना तुमचं सर्व हे डिटेल्स द्या, आधार कार्ड आणि अर्ज द्या आणि तुमचं नाव तुम्हाला यादीमध्ये आलेलं आहे का नाही ते तुम्हाला सांगणार आहे अंगणवाडी सेविका. नसेल आलं तर सेकंड टप्पा म्हणजे दुसरा टप्पा जो येईल त्यामध्ये तुमचं नाव असेल. तर अजून असे याद्यांचे वेगवेगळे म्हणजे लिस्ट या यायच्या बाकी आहेत. अजून फक्त ही पहिलीच लिस्ट आलेली आहे, पहिलीच यादी आलेली आहे. ही ज्यांची ekyc चुकलेली आहे अशी पहिलीच लिस्ट अंगणवाडी सेविकांकडे आता ही प्राप्त झालेली आहे. तर लाडक्या बहिणी हळूहळू राहिलेल्या बहिणींची पण यादी अंगणवाडी सेविकांकडे येणार. तुम्ही फक्त मध्ये मध्ये जाऊन चौकशी करत राहा, म्हणजे तुम्हाला हे अपडेट कळत राहील की अंगणवाडी सेविकांकडे दुसऱ्या याद्या आल्या पण का, दुसऱ्या नंबरच्या याद्या पण आल्या का, यादीचा दुसरा टप्पा आला का, तुम्ही चौकशी करत राहा म्हणजे तुम्हाला हे कळेल. आणि मग तिथे गेल्यावर तुमचं नाव त्या यादीमध्ये आलं का हेही कळेल. यादीमध्ये तुमचे नाव आल्यानंतर तुम्हाला हे फक्त दोनच कागदपत्र तिथे द्यायचे आहे, म्हणजे तुमची जेणेकरून तुमची ekyc ही बरोबर होईल आणि तुमची ekyc पुढे जाईल. त्यानंतर तुमचं हे सगळं फायनल झाल्यानंतर तुमचं आधार कार्ड आणि तुमचं अर्ज दिल्यानंतर हा अंगणवाडी सेविका सगळ्यांचं हे जमा केल्यानंतर हे तुमचं संपूर्ण हे आधार कार्ड, तुमचा अर्ज आणि तुमची ekyc अंगणवाडी सेविका हे सगळं बरोबर केल्यानंतर हा संपूर्ण डेटा, हे सगळं तुमचे कागदपत्र तुमची यादी ही पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाईल, महिला व बालविकास जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाईल आणि नंतर तिथून हे पूर्ण पुढे महिला व बालविकास विभागाकडे जाणार आणि मग नंतर तुमचे सगळ्या लाडक्या बहिणींचे हे जे आहे ई के वाय सीची जी पुन्हा ही छाननी प्रक्रिया सुरू होणार आणि नंतर तुम्ही पुन्हा तुमची ई के वाय सी प्रक्रिया ही सरकार बरोबर आहे असं तुमचं हे फायनल डन करणार आणि मग नंतर सगळ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत की ज्या पात्र आहेत अशा लाडक्या बहिणींची ई के वाय सी ही चुकून चुकलेली होती, अशा लाडक्या बहिणींची ई के वाय सी ही पुन्हा बरोबर होणार आणि मग नंतर अशा लाडक्या बहिणींची ई के वाय सी ही बरोबर झाल्यानंतर हा संपूर्ण पुन्हा या सगळ्या पात्र लाडक्या बहिणींची यादी ही तयार होणार. लाभार्थी यादींमध्ये मग नंतर तुमचं हे नाव ॲड केलं जाणार, समाविष्ट केलं जाणार आणि अशा पद्धतीने ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत की त्या चुकून अपात्र झाल्या होत्या अशा सगळ्या लाडक्या बहिणींची ही सगळी नावे पुन्हा पात्र लाभार्थी यादीमध्ये समाविष्ट होणार आणि मग नंतर तुमची ही जी म्हणजे संख्या आहे ना, ज्या आता अपात्र झालेल्या लाडक्या बहिणी आहेत ही संख्या पुन्हा वाढणार, म्हणजे पात्र लाडक्या बहिणी होणार तुम्ही आणि तुम्हाला मग नंतर सगळ्या लाडक्या बहिणींना जे काही नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी तुमचे सगळे हप्ते मग तुम्हाला मिळणार. परंतु या सगळ्या गोष्टीला वेळ लागू शकतो. आता जानेवारी जवळजवळ संपण्यात आलेला आहे, कदाचित फेब्रुवारी महिनासुद्धा त्यासाठी उजाडणार आहे. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा पहिल्या आठवड्यात हे काम पूर्ण होते का नाही हेही बघावं लागेल, कारण की लाडक्या बहिणी आपणास माहीत आहे ही संपूर्ण प्रोसिजर खूप मोठी आहे, त्यामुळे त्या गोष्टीला वेळ लागू शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींना थोडासा हा धीर धरावा लागेल.